लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी भाजपाच्या प्रमुख नेत्यांच्या आज उत्तर प्रदेशात प्रचारसभा होत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला सुरक्षित ठेवण्याचं काम केलं आहे काँग्रेसच्या काळात अनेक दहशतवादी हल्ले होत होते मात्र दोन हजार चौदानंतर नंतर या हल्ल्यांना आळा बसला आहे असं प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं रायबरेली इथले आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते नरेंद्र देश को सुरक्षित करने का काम किया 10 साल तक 2014 तक 2004 से इस देश में सोनिया मनमोहन सरकार चली कांग्रेस की सरकार चली सपा बसपा के समर्थन वाली सरकार चली आए दिन बम धमाके होते थे ये पाकिस्तान से आलिया मालिया जमालिया घुस जाते थे बम धमाके करते थे मगर कोई कुछ नहीं जी आए पाकिस्तान को आदत लगी थी, इन्होंने पुलवामा भूल बार मनमोहन सिंह प्रधानमंत्री नहीं थे नरेंद्र मोदी जी थे नरेंद्र मोदी काँग्रेस जनतेला खोटी आश्वासन देत खोटा प्रचार करत आहेत असा आरोपही शहा यांनी यावेळी केला यापूर्वी त्यांनी कौशांबी लोकसभा मतदारसंघात रोड शो करत सभेला संबोधित केलं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची अमेठी इथं प्रचारसभा झाली चार जूनला निवडणुकीचे निकाल लागतील तेव्हा एन डी ए सरकार रेकॉर्ड मतानं विजयी होईल आणि नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असा पुनरुच्चार योगी आदित्यनाथ यांनी केला